माननीय तहसीलदार मॅडम यांना तालुका मिरज जिल्हा सांगली सविनय जयभीम श्रावणबाळ संजय गांधी विधवा निराधार व इतर पेन्शन योजना तात्काळ पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून गेली तीन ते -ती चार महिन्यापासून श्रावणबाळ पेन्शन योजना संजय गांधी विधवा निराधार पेन्शन योजना व इतर योजनेचा हप्ता आजकेर पेन्शनधारकांच्या खात्यात जमा झालेला नाही त्यामुळे पेन्शनधारकांना खाण्यापिण्यापासून व औषधे उपचारापासून वंचित राहावे लागत आहे अनेक वयोवृद्ध पेन्शनधारकांना आपल्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहेत सदर कार्यालयात येण्यासाठी मोठा प्रवास खर्च होत आहे त्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे पेन्शनधारकांची गैरसोय लक्षात घेता आपण जातीने लक्ष घालून लवकरात लवकर शासनाकडे पाठपुरावा करून पेन्शनधारकांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सांगावे आणि आता पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मिरज तालुका अध्यक्ष नाझमीन मोमीन यांनी आपल्या कार्यालयासमोर बोंबा बोंब आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला यावेळी महापालिका क्षेत्रामध्ये सुमन वाघमारे सांगली शहर अध्यक्ष अस्मिता गाडे मिरज अध्यक्ष यास्मीन मुश्रीफ महापालिका क्षेत्र कार्याध्यक्ष राजश्री कराडे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत मी सुमन वाघमारे पिंपल पाटील यांना निवेदन देण्यात आलेले आहे श्रावणबाळ निराधार म्हणजे काही या पेन्शन योजना ज्या आहेत त्या जर त्यांच्या जवळ पोचलेल्या नाही आहेत तर त्या लवकरात लवकर पोचाव्या असे आम्ही निवेदन दिलेलं आहे नाही जर त्यांची पेन्शन जमा झाली नस नाही तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर बंग आंदोलन करेन